आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ज्या पोराला असते तो या जगामध्ये काहीही करू शकतो. मित्रांनो, फक्त आईवडिलांचं कष्ट डोक्यात ठेवून स्वतःवरती मेहनत करून त्या गोष्टी अचीव जर त्यांनी केल्या तर त्याला सक्सेस भेटल्याशिवाय राहत नाही. आईवडिलांचा चेहरा समोर आणून त्यांचं कष्ट, काबाड कष्ट करून ते आपल्यासाठी काय करतात या गोष्टीची जाणीव त्या पोराला पाहिजे. तो या जगामध्ये सक्सेसफुल होणार म्हणजे होणारच. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मित्रांनो ओंकार दादा, जो 23 वर्षाचा आहे. हा ओंकार दादा मित्रांनो सिलेक्ट झालेला आहे Sunrisers Hyderabadसाठी. 30 लाखाची बोली ह्याच्यावरती लागलेली आहे. मित्रांनो, ते जे मुवमेंट होते, त्याचे वडील ज्या प्रकारे आनंदी झाले मित्रांनो, ते बघून अक्षरशः मन भरून गेलं की माझ्या बापाने माझ्यासाठी एवढं कष्ट केलेलं आहे. आणि त्यांची जी हॅपीनेसची रिॲक्शन होती ती त्यांना दिसून आली आणि तिथला जो व्हिडिओ आहे तो पूर्ण सोशल मीडियावरती पण व्हायरल झाला. मित्रांनो, वडिलांचं कष्ट, त्यांनी केलेली एवढ्या दिवसची मेहनत ही कामाला आली. मुलावरती टाकलेला विश्वास मित्रांनो, तुला जे करायचंय ते कर, मी तुझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे असं साथ देऊन त्या मुलाला सपोर्ट करणं, त्याला सपोर्ट करून अशा लेवलला नेणं जिथं 150 ते 200 कोटी लोकांचं कॉम्पिटिशन आहे आपल्या भारतामध्ये. मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये एक क्रिकेटर होण्याचं स्वप्न बघतो, प्रत्येक मुलाला cricket खेळायचा नाद आहे. त्या 150 ते 200 कोटी लोकांमध्ये प्रत्येक जणाला वाटतं की मला भारताला रिप्रेझेंट करायचं आहे. एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये मित्रांनो कमीत कमी 5 ते 10 कोटी लोक cricket खेळतात डेली आणि याच्यामध्ये जे क्लबमध्ये खेळणारे असतील ते करोडोमध्ये संख्या आहे. एवढ्या करोडो पोरांमधनं सिलेक्ट व्हायचं, ते पण इंडियन प्रीमियर लीग. मित्रांनो, जगातली सगळ्यात मोठी लीग आहे ही. IPL जी आहे ती सगळ्यात हाय बजेट असलेली, 9 लाख कोटी रुपयाचं बजेट असलेली सगळ्यात मोठी IPLची लीग आहे. त्याला सिलेक्ट व्हायचं आणि आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं हे ओंकार दादांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, काल त्या मुवमेंट अशा भारी होत्या. मित्रांनो, IPLचं ऑक्शन होतं काल, 2026साठी प्लेअर निवडणूक केली जात होती आणि त्या निवडीमध्ये मित्रांनो अक्षरशः ओंकार दादाचं नाव आलं. 23 वर्ष वय याचं, 30 लाखाची बोली त्याची बीड होती आणि त्याच्यावरती बीड लागल्यावरती मित्रांनो एक धाकधूक होती पहिल्यांदा की त्याचं सिलेक्शन होईल का नाही. पण ज्या हैदराबादच्या ओनर आहेत काव्या, त्यांनी त्याच्यावरती बीड लावली. बीड लावल्यावरती मित्रांनो तो जो व्हिडिओ होता तो घरी रेकॉर्ड केला जात होता. ओंकार दादाच्या वडिलांची रिॲक्शन बघायची होती, त्याला आत्मविश्वास होता आणि तो सिलेक्ट देखील झाला. लगेच व्हिडिओ फिरवला वडिलांकडं आणि तिथे मित्रांनो अक्षरशः वडील भावूक झाले होते, आनंदी झाले होते. माझ्या मुलाच्या कष्टाला कुठेतरी वाव भेटला असं त्यांना वाटत होतं. मित्रांनो, ओंकार दादा जो आहे त्याचं कष्ट खूप आहे, त्यांनी खूप मेहनत केलेली आहे.
जे फायनान्शियल क्रायसिसमध्ये ते होते, जे लढलेले आहेत ह्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती असतं की एका गोरगरीब घरामध्ये वातावरण कसं असतं. सर्वसामान्य घरामध्ये ज्या प्रकारे वातावरण होतं त्याच प्रकारे ओंकार दादाच्या पण घरी वातावरण. मित्रांनो, 3 लाख रुपयाचं बचत गटातनं कर्ज काढून यांच्या आजूबाजूच्या महिलांनी व यांच्या आईवडिलांनी त्याला त्रिपुराला पाठवलं होतं, फक्त त्या सिलेक्शनसाठी, त्या लीगसाठी, लीग खेळण्यासाठी. तिथं उत्तम परफॉर्मन्स त्याने दिला. ह्याची बॉलिंग, ह्याचा पेस बघून तिथला कोच हैराण झाला. त्याच्या वडिलांना ते म्हणत होते की या मुलाला माझ्याकडे हँडओव्हर करा, मला माझ्या ताब्यात द्या, मी ह्याला पूर्ण नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवलला खेळवल, पूर्ण असे आश्वासन त्यांनी दिले. परंतु त्यांच्या वडिलांनी तिथं न देता मुंबईमध्ये आले त्यांना घेऊन, त्या चांगल्या कोचकडे त्यांना नेलं. मित्रांनो, या ओंकार दादाची मेहनत, त्याचं कष्ट बघून तिथले कोच देखील हैराण झाले. त्यांनी त्याच्यावरती फोकस ठेवला. मुंबई प्रीमियर लीगसाठी तो सिलेक्शन झालं त्याचं. मित्रांनो, मुंबई प्रीमियर लीगमध्ये 140, 145 प्लस बॉलिंग टाकत होता तो. 140, 145 प्लस बॉलिंग टाकणं हे कुणाला पण जमत नाही मित्रांनो. वय वर्ष 23, खांदा देखील भरलेला नसतो अक्षरशः. या ह्याच्यामध्ये 145 प्लस बॉलिंग तो टाकत होता आणि याच्यामध्ये एकतर बॉल त्यांनी 150च्या रेंजमध्ये बॉल टाकला. तुम्ही विचार करा, एक 23 वर्षाचा पोरगा जो marathi आहे, महाराष्ट्रातला आहे, तो 150च्या लेवलने, 150च्या रेंजने एकदम रिदमने बॉलिंग करतोय, चांगल्या लाईन आणि लेंथवरती बॉलिंग करतोय. आणि त्याचं जे हे बॉलिंगची ॲक्शन आहे, त्याचं जे बॉलिंगचं रनअप आहे, त्याचा जो स्पीड आहे, हे भावतं ते म्हणजे ह्या सिलेक्शनमधल्या लोकांना. मित्रांनो, SRHचं जे मॅनेजमेंट आहे, हे लोक जे असतात IPLचे, ते पूर्ण भारतामध्ये फिरत असतात, टॅलेंटला बघत असतात. जे टॅलेंटेड असतात तेच सिलेक्ट होतात मित्रांनो आपल्या भारतीय cricket टीमसाठी. आणि याच्यामध्ये ओंकार दादा जो आहे त्याच्यावरती नजर पडली होती ह्यांची आणि त्याच्यावरती हैदराबादने बोली लावली, 30 लाखाची बोली लावली. मित्रांनो, 30 लाख रुपये आपल्या सर्वसामान्य माणसासाठी खूप मोठी अमाऊंट आहे. आणि त्यांनी जर त्या लीगमध्ये आता 2026च्या IPLमध्ये उत्कृष्ट परफॉर्मन्स दाखवला तर त्याला लिटरली इंटरनॅशनल खेळाडू म्हणून सिलेक्ट होईल तो. मित्रांनो, तिथं देखील ग्रेडमध्ये पैसे भेटतील त्याला. पैशाचीच गोष्ट नाही आहे, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या ठाण्याचं नाव असेल, पूर्ण ह्याचं नाव मोठं करायचं काम हा ओंकार दादा करणार आहे. तुम्ही विचार करा, पुढं जाऊन हा कुठल्या लेवलला खेळणार आहे. मित्रांनो, IPLमध्ये खेळलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण तो खेळू शकतो, परत स्टेट्सला रिप्रेझेंट करू शकतो. बाहेरचे जेवढे पण इंडिया ए, इंडिया बी अशा टीम्स आहेत आपल्या, त्याला देखील सिलेक्शन होऊ शकतं. मित्रांनो, इंडियाला देखील, आपल्या भारताला देखील त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. 2026चे जे IPL आहे त्यांनी चांगली खेळली पाहिजे. त्याच्यात ते जर विकेट काढले व्यवस्थित, त्यांनी त्याचा परफॉर्मन्स दाखवला आणि आम्हाला खात्री आहे तो त्याचा व्यवस्थित परफॉर्मन्स दाखवणार, कारण तो सर्वसामान्य गोरगरिबीतनं आलेला आहे. एक लक्षात ठेवू मित्रांनो, आपला ओंकार दादा जसा सिलेक्ट झालेला आहे ना, तसाच हार्दिक पांड्या देखील सिलेक्ट झाला होता. मुंबई इंडियन्सनी 20 लाखाची बोली अशीच लावली होती आणि अशीच म्हणजे तसं म्हणायचा अर्थ नाही आहे, परंतु 20 लाखाची बोली हार्दिक पांड्यावरती लावली होती स्टार्टिंगच्या वेळेस. आज हार्दिक पांड्या काय आहे, कोण हे सांगायची गरज नाही. त्याचप्रमाणे त्याचं कष्ट होतं म्हणून तो मोठा झाला. लिटरली आता तो ए ग्रेडचा प्लेअर आहे इंडिया cricket टीममधला. मित्रांनो, त्याचप्रमाणे ओंकार दादाचं पण असंच कल्याण होईल. तो बॉलिंग एकदम व्यवस्थित करल. हैदराबादमध्ये प्रोफेशनल बाहेरचे जे मोठमोठे कोच आलेले असणार ते त्याला ट्रेन करतील. त्याच्या ज्या स्किल्स आहेत त्याच्यावरती ते काम करतील, त्याला इम्प्रूव्ह करायचं बघतील, कुठं काय चुकलं आहे का त्याच्याकडनं, या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करून त्याला एक परफेक्ट माणूस म्हणून, एक परफेक्ट प्लेअर बनून त्याला बाहेर पाठवतील मित्रांनो. आणि एक अत्यंत उत्तम खेळाडू म्हणून तो रिप्रेझेंट करेल पुढं, ही आपली अपेक्षा राहील. आणि त्यामध्ये मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या कष्टाच्या मागे, ह्या पूर्ण पुढच्या तर स्वप्नातल्या गोष्टी आहेत, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते त्याच्या कष्टांनीच त्यांनी अचीव केलेल्या आहेत. ह्या कष्टामागं त्याला सपोर्ट करण्यामध्ये त्याच्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा हात होता. एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला एखादा मुलगा सक्सेसफुल झाला की आपण म्हणतो की हे बाबा झालं, लय भारी झालं, परंतु आपल्या मुलांना आपण त्या लेवलला सपोर्ट करत नाही. मित्रांनो, गरिबी असो या काही असो, परिस्थिती खराब असो, कितीही नाजूक परिस्थिती असो मित्रांनो, पण जर आई वडिलांनी मुलांना सपोर्ट केला तर एक दिवशी मुलं नावं काढतातच. त्याच्या वडिलांचे कष्ट, त्याच्या आईचे कष्ट त्यांनी डोळ्यात ठेवले आणि आज सक्सेसफुल झाला. त्यामुळे ओंकार दादाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजते, पूर्ण भारतात गाजते आणि पुढे जाऊन पूर्ण भारतातले लोक त्याला स्टेडियमवरती चेअर करणार, त्याच्यासाठी सपोर्टसाठी येणार. त्यामुळं खूप खूप शुभेच्छा ओंकार दादाला की त्यांनी आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं केलं. तो सिलेक्ट झालेला एका हैदराबादसारख्या मोठ्या टीमसाठी, त्यामुळं खूप कौतुकाची गोष्ट आहे. मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.